प्रलंबित मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन संघाचा आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय आणि मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी संजय तेले यांना देण्यात ते आले निवेदनात म्हटले आहे की चार डिसेंबर पासून राज्यभरातील दोन लाख अंगणवाडी सेविका संपावर गेल्या होत्या तसेच या काळात विविध आंदोलन करण्यात आली होती तरी देखील शासनाने कोणत्या आंदोलनाची दखल घेतली नाही काम्रेड आप्पा पाटील जयश्री पाटील विद्या कांबळे अनिता माने यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला आज मोर्चा काढायचं कारण की गेला तीन महिन्याच्या आधी बावन्न दिवसाचा संप अंगणवाडी सेविकांना केला होता पूर्ण महाराष्ट्रातल्या दोन लाख दहा हजार सेविका रस्त्यावर उतरल्या होत्या त्यावेळेस शासनाने सांगितलं की ग्रॅज्युएटी पेन्शन आणि मानधनचा जिहार आठ दिवसाचा मी काढतो पण अद्यापही त्या जिहारचा पत्ता नाही आणि आता मध्येच काढलं ले की लेख लाडकी योजना राबवा आणि ते सुद्धा अंगणवाडी सेविकांना सांगतात की तुम्ही ते काम करा एकीकडं लहान लहान मुलांच्याकडे दुर्लक्ष करा गरोदर माता आहेत स्तंदा माता आहेत किशोर आणि मुली आहेत ह्या सगळ्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांच्यावर आहे आणि कुठलीही शासकीय योजना आली की अंगणवाडी सेविकांना सांगा आणि तिची तुटपुंची मागणी आहे मी आज रिटायर व्हायला आले अठ्ठ्याण्णवला जॉईन झाले आता तर ह्या सगळ्या बायका आज रिटायर व्हायला आल्या तर पेन्शनचा आणि ग्रॅज्युएटीचा अजून यांचा पत्ता नाही आणि एक काम जास्त असेल अजून त्यांना त्रास द्यायचं काम हेचं शासन आता आताचं करतं आहे शिंदे सरकार हे आहे मी नाव घेऊन म्हणते आता आम्हाला तीव्र संताप आहे सरकारबद्दल ह्या सरकारच्या काळात आम्ही बऱ्याच संप केले बरेच आंदोलन केली धरणे आंदोलन केली मुंबईच्या आझाद मैदानावर तरी सुद्धा हे सरकार फक्त आश्वासन देत आणि अंमलबजावणी कुठल्याही गोष्टीची करत नाही आता निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना दिलोय आता त्यांना सांगितलं लेख लाडकी योजना जी आहे बहीण लाडकी योजना जी आहे ह्याच्यामध्ये आमची देगावची म्हणजे मोहन मोहोळ तालुक्यामध्ये देहगावची अंगणवाडी शाविक एक्सपायर झाली प्रेशर खाली कामाच्या प्रेशर खाली आणि आता आमची रांगेत राहिलेली एक बहीण एक्सपायर झाली ह्या सगळ्या गोष्टीचं ह्या हे जे काम आहे हे काम अंगणवाडी सेविका करणार नाहीत आणि कुठल्याही परिस्थिती करणार नाही तुम्हाला जे जास्त वेतन कुणाला देत आहे त्यांच्याकडून तुम्ही हे काम करून घ्या जेणेकरून पटसंख्या इकडे कमी व्हावं सेविकांची शेविकांची त्याच्यामुळे सेविका हे काम करणार नाही असं मी शासनानं सांगितले कलेक्टर साहेबांना सांगितलंय तुम्ही असा निर्णय तुम्ही सांगा अंगणवाडी सेविकांचं सा तीव्र भावना आहेत आणि जोचपर्यंत ग्रॅज्युएटी पेन्शन आणि मानधनचा जेहार तुम्ही काढत नाही तोचपर्यंत आम्ही कुठलंही काम करणार आहे नाही कर असहकार आंदोलन करणार आहे आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे आणि मुंबईच्या आझाद मैदानावर धरणे आंदोलन साखळी पद्धतीने आम्ही करणार आहे मी कॉम्रेड जयश्री पाटील सरचिटणीस अंगणवाडी जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन